आपल्याला अनेकदा वाटतं की पहिल्या भेटीत आपण भेटणाऱ्या माणसाला इम्प्रेस करावं आणि त्या भेटणाऱ्या सगळ्या लोकांनी आपल्यावर इम्प्रेस व्हावं, पण खूप कमी लोकांना हे जमतं बरं का. कारण काय आहे, त्र्याण्णव टक्के कम्युनिकेशन हे Non-Verbal communication आणि म्हणूनच body language आणि तुमच्या टोन ऑफ व्हॉइसला एकंदरच इंटरपर्सनल रिलेशन्स मध्ये खूप अनन्य साधारण महत्व आहे. या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया तीन अशा गोष्टी ज्या तीन गोष्टींमुळे तुम्ही लोकांना चांगल्या पद्धतीने इम्प्रेस करू शकाल आणि स्वतःला खूप स्ट्रॉंगली लोकांसमोर प्रेझेंट करू शकाल. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे तुमचे gestures आणि तुमचं posture. सगळ्यात पहिल्यांदा ताठ उभे राहा, शोल्डर्स रिट्रॅक्टेड ठेवा. शोल्डर्स डाऊन करून उभे राहणारे लोक कधीच लोकांना इम्प्रेस करणार नाहीत. इनफॅक्ट त्यांच्या अशा निगेटिव्ह बॉडी लँग्वेजमुळे लोकांना ते नको नको वाटायला लागतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा केव्हा उभे राहाल तेव्हा स्टँड टॉल, ताठ उभे राहा, पण अतिशय कडकपणा आपल्यात नसावा, आपल्यात नम्रताही दिसावी, पण आपल्यात confidence पण दिसावा. शक्यतो हात हातात घेतलेले उभे राहिल्यानंतर कधी जास्त फायद्याचे ठरतात, ज्याच्यामुळे आपण पॉझिटिव्ह दिसतो. एखादा माणूस, एक्झाम्पल म्हणून तुम्हाला देतो, एखादा माणूस असा छान ताठ उभा आहे आणि एखादा माणूस हात खाली सोडून असा उभा आहे, तुम्हाला कुठला माणूस जास्त इम्प्रेसिव्ह वाटेल जरा प्लीज इमॅजिन करून बघा. किंवा आरशासमोर उभे राहा, तुम्हीच स्वतः उभे राहा, असे उभे राहा व्यवस्थित, शोल्डर्स बॅक, ताठ उभे राहिलाय तुम्ही छान, पायांमध्ये एक्झॅक्टली तेवढंच अंतर आहे जेवढी तुमची शोल्डरची विड्थ आहे. या पद्धतीने जर का तुम्ही उभे राहिला तर निश्चित तुम्ही अधिक जास्त स्मार्ट दिसता, तुम्ही अधिक जास्त पॉझिटिव्ह दिसता आणि त्याच्यामुळे समोरच्या माणसाला तुमच्याशी बोलावं वाटतं किंवा तुम्ही बोलत असाल तर ते ऐकत राहावं वाटतं. दुसरी आणि सगळ्यात महत्वाची टीप जी बऱ्याच काय नव्याण्णव टक्के लोकांना जमत नाही ती म्हणजे eye contact. बोलताना समोरच्या माणसाच्या डोळ्यात बघून बोला, ज्याच्यामुळे तुमचा confidence त्याला दिसतो आणि तो माणूस पॅसिव्ह होऊन तो तुमचं ऐकायला सुरू करू शकतो. बऱ्याचदा मी लोकांना बघतो ते बोलताना असे इकडे बघतात, नाही मग त्याचं काय झालं, आम्ही जेव्हा केव्हा तुमचा eye contact कट झाला तिथे समोरच्या माणसाने तुमचं ऐकणं सोडलं. त्यामुळे तुम्हाला जर काही इम्प्रेशन बिल्ड करायचं असेल तर सेम जेंडरच्या डोळ्यात बघावं आणि तुम्ही ऑपोजिट जेंडरशी बोलत असाल तर त्यांच्या चेहऱ्याकडे बघावं.
हे बोलायला सोपं आहे, याच्यासाठी नितांत प्रॅक्टिसची गरज आहे. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची टीप देण्याआधी एवढंच सांगेन, हा कंटेंट जर का तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, कारण या चॅनलवर तुमच्या सगळ्यांसाठी मी रोज एक व्हिडिओ घेऊन येतो. एक दिवस लाईफ स्किल्स, एक दिवस मोटिवेशनल व्हिडिओ आणि एक दिवस बिझनेस स्किल्स. आता बघूया तिसरी टीप काय. बऱ्याचदा मी लोकांना जेव्हा भेटतो ना, एवढं खोटं हसतात ना ते, की त्यांचं ते खोटं हसणं बघूनच वाटतं हा माणूसच खोटा नाही. त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर smile तर असावं, पण ते नॅचरल असावं, ते सिंपल सोबर असावं आणि ते रिसीव्ह करता येईल असं असावं. ते प्लॅस्टिक नसावं, ते आर्टिफिशियल नसावं किंवा ते खोटं पण नसावं. त्यामुळे तुम्ही जेवढे नॅचरली स्माइली राहू शकाल तेवढे प्लीज नॅचरल स्माइली राहा, ज्याच्यामुळे सी smile करणारी कुठलीही व्यक्ती छानच दिसते. रूप काही असलं, रंग काही असला तरी smiley face is the best face in the world. त्यामुळे तुम्ही आत्ता आरशासमोर जा, स्वतःकडे smile करून बघा, तुम्हालाच वाटणार नाही किंवा पटणार नाही की तुम्ही एवढे छान दिसताय. प्लीज आत्ता आत्ताच्या आत्ता हे करून बघा. आता वेळ आली आहे या व्हिडिओच्या होमवर्कची, पण तत्पूर्वी दोन टिप्स, छोट्या टिप्स ज्या तुम्ही उद्यापासून इम्प्लिमेंट करू शकता. कधीही बोलताना हाताची घडी घालू नका. हाताची घडी घालणं आणि बोलणं ही प्रचंड निगेटिव्ह body language आहे. आणि जेव्हा केव्हा तुम्ही उभे राहाल तेव्हा स्टँड टॉल, स्टँड टॉल, हातात हात घेऊन उभे राहा आणि त्या पद्धतीने स्वतःला प्रेझेंट करा. होमवर्क मध्ये एवढंच सांगेन, आरशासमोर उभे राहा. मी जे काही या व्हिडिओत सांगतोय ते व्हिडिओ चालू ठेवून पॅरलली आरशात करून बघा. तुम्हालाच रिअलाइज होईल की तुम्ही खरंच खूप चांगले स्वतःला प्रेझेंट करत आहात. हे कॅरी करा आणि प्लीज या प्रवासात काही अडचणी आल्या तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारा. मी तुमच्या सगळ्यांची कमेंट बॉक्समध्ये वाट पाहतोय. भेटत राहू Anish Sahasrabudhe या माझ्या युट्यूब चॅनलवर.